पैठण क्षेत्रामध्ये एक जीव जन्माला आला. तो जीव जन्माला आला, हातही नव्हते आणि पायही नव्हते, कमरपासून वरी, हात खुब्यापासून नाही, कमरपासून खाली काही नाही, जणू काय लाकडाचा ओंडका जन्माला आला. मला सांगा, त्या आईला काय वाटलं असेल असं लेकरू जन्माला आल्यावर? आनंद वाटला असेल? अतोनात दुःख झालं, देवा नसतं दिलं तर बरं झालं असतं रे, नसतं दिलं तर बरं झालं असतं. ते देवाला रोज विनंती करत होती, देवा हे कशासाठी असलं पदरात टाकलंस? पण ती शेवटी आई आहे. तसलं जरी लेकरू होतं तरी मोठ्या आनंदानं कौतुकानं त्या लेकराचं सगळं आई करायची, सगळं करायची. लेकरू हळूहळू लहानाचं मोठं होऊ लागलं. त्या लेकराला ज्या जागेवर ठेवलंय तेच जागा, त्याला काय हलता येत होतं का काय? आईनं उचललं तर उचलायचं, खाऊ घातलं तर खायचं. आता लहान लेकरू आहे तोपर्यंत आई कौतुकानं करू लागली, पण जसं जसं लेकरू मोठं होऊ लागलं तसं तसं मात्र आईला त्याचं काम करणं अवघड होऊ लागलं. लहान आहे तोपर्यंत शी शू सगळं जाग्यावरच आहे, आता मोठेपणी कुठं जाणार आहे ती? हलायच येत नव्हतं. आईनं जिथं टाकलं तिथंच दिवसभर. एक दिवशी नातांच्या घरी भोजनाचं आमंत्रण आलं, जेवायला जेवायला. आणि जेवायला ती आई त्या लेकराला घेऊन गेली. पाच सात सात वर्षाचं लेकरू आहे, लेकराला जेवायला सोबत आणलं. त्या दिवशी नातांच्या घरी पुरणपोळीचं जेवण होतं. गरिबी परिस्थिती, पुरणपोळी त्या लेकरानं आयुष्यात पहिलीच पाहिली. ती आई त्या दिवशी नाही न जेवली. आता तिनं लेकराला खाऊ घालल का ती जेवल? पंक्तीत बसल्यावर, पंक्तीला गेल्यावर आईचं खूप अवघड असतं, लेकरू संघ असल्यास खाण्यातच त्या लेकराला खाऊ घालण्यातच तिचा वेळ जातो, आणि तोपर्यंत पंक्तीतल्या बाया हे ना जेवायचं का बा? तसं ती आई त्या लेकराला जीव घालत होती आणि त्या लेकराच्या प्रसन्न चेहऱ्यावरचे भाव पाहून आईला समाधान वाटत होतं. जाऊ द्या, लेकरू तर जेवले, लेकरू जेवलं, पोटभर लेकरानं पुरणपोळी आयुष्यात पहिले सुरू खाल्ली होती सुरुवातीला सुरुवातीला दोन दिवसाचा काळ गेला. आता ते लेकरू बरंच मोठं झालं होतं. आणि मग एका दिवशी आईला त्या लेकरानं सांगितलं, आई त्या दिवशी महाराजांच्या घरी जशी पुरणपोळी खाल्ली ना तशी परत परत मला खायची. आता घरी अठरा विश्व दारिद्र्य, ते लेकरू पुरणपोळीसाठी हट्ट करू लागला, आई मला पुरणपोळी खायची. त्या दिवशी जो होता ना पदार्थ तोच पदार्थ आज मला खायचा आहे. आईनं बरंच त्याला समजून सांगितलं, बाळा आपल्याकडे पुरणपोळी होत नसते रे, आपल्या घरी खूप अनंत अडचणी आहेत, हे जेवढं मिळतं हे सुद्धा खूप आपल्यासाठी चांगलं आहे. पण त्या दिवशी लेकरू जास्तच हट्टाला पेटलं, नाही आई मला पुरणपोळीच खायची. आता लेकरानं जास्त हट्ट केला आणि त्या दिवशी मात्र आईला खूप लेकराचा राग आला आणि ते रागाच्या भरात लेकराला बोलली, ज्या दिवशी जन्माला आलास ना त्याच दिवशी मेला असतास तर चार दिवस रडून गप बसले असते. कोणत्या जन्माचं पाप हे मला फेडावं लागतं, असा तू हात न पाय नसणारा माझ्या पोटाला लाकडाच्या ओंडक्यासारखा जन्माला घातलं आणि पुन्हा मला त्रास देतोस, कशाला जिवंत राहिलास? त्याच दिवशी मेला असतास तर बरं झालं असतं. ते देवाला दोष देत होती, त्या लेकराला बोलत होती. आता ते लेकरू कळतं होतं, लेकरू लहान नव्हतं. ज्या दिवशी जन्माला आलास त्या दिवशी जर मेला असतास तर चार दिवस रडून शांत बसले असते. हे शब्द त्या लेकराच्या हृदयावर कोरले की ज्या दिवशी देवानं मला जन्माला घातलं खरंच त्याच दिवशी मेला असतो तर आईला माझा त्रास झाला नसता. लेकराला वाईट वाटलं. आई रागाच्या भरात बोलून गेली, पण आईला नंतर लक्षात आलं लेकरू लहान आहे, जर त्याला देवानं हातपाय दिले असते तर लेकरानं माझ्याकडे हट्ट धरला असता का? आईचं अंतकरण कालवा कालव झालं. आई रडत रडत शेजारणीकडे गेली, अगं मी माझ्या लेकराला आज खूप बोलले ग. का ग बोललीस, कशासाठी बोललीस? नाही ग, त्यानं पुरणपोळीचा हट्ट केला आणि आपल्या घरी कुठलं पुरणपोळी होणार आहे, पण तो आज ऐकतच नव्हता बघ, म्हणून मला खूप राग आला आणि रागाच्या भरात मी त्याला बोलले. त्यावेळेस त्या शेजारणीनं सांगितलं, अगं एवढा कशाला विचार करते, तुझ्या लेकराला जर पुरणपोळी खाऊ वाटत असेल तर नातांच्या घरी घेऊन जा, नातांच्या घरी रोज पुरणपोळी असते. आई लेकराकडे आली आणि लेकराला विचारलं, बाळ तुला पुरणपोळी खायची? नको आई मला पुरणपोळी, मला आवडत नाही ग पुरणपोळी आई. दहा मिनिटापूर्वी जे लेकरू पुरणपोळीसाठी हट्ट धरून बसलं होतं त्या लेकरानं आईच्या अंतकरणाची अवस्था पाहिली, सांगितलं आई मला पुरणपोळी खरंच काही वाटत नाही. नाही रे राजा, मग तुला रागात बोलले बघ.
पण पुरणपोळी आहे बरं का नातांच्या घरी. नाही आई, मला खरंच पुरणपोळी नकोय ग. आईला वाईट वाटू लागला, आपण लेकराला बोललो. आईनं हट्ट धरला आणि लेकराला तसंच उचललं आणि नातांच्या घरी ती आई घेऊन आली. नातांची देवपूजा झालेलीच होती. आता देवाला नैवेद्य दाखवायची वेळ होती. दारामध्ये कुणीतरी आलं, नातांनी पाहिलं, कोण आहे? महाराज मी आहे. का? माझ्या लेकराला त्या दिवशी पुरणपोळी खाल्ली ना, तोच पुरणपोळी आज खाऊ म्हणतोय. बसा, काही अडचण नाहीये. नातांनी नैवेद्य दाखवला. त्या आईनं लेकराला नैवेद्याचं ताट आलं. आईनं त्या लेकराच्या मुखामध्ये पुरणपोळीचा घास घातला. पण त्या लेकराला पुरणपोळीची खरंच आज गरज नव्हती. देवानं मला जिवंत कशासाठी ठेवलं याच्यासाठी तो देवाला मनोमन धावा करत होता. देवा, माझ्या आईचा काय दोष आहे? मी का आईला त्रास देत असेल? देवा मला नको रे अशी बुद्धी देऊ. हट्ट करायची. आई भरवत होती, मुलगा पुरणपोळी खात होता, पण ते घास तोंडात फिरत होता. नातांच्या घरी काहीतरी गडबड आहे हे त्या मुलानं जाणलं. विचारलं, काय चालू आहे इथे? काही नाहीये, उद्या परवा पंढरपूरला जायची तयारी सुरू आहे. आज सगळ्या पालख्या पैठणला येणार आहेत. ह्या पैठणला येणाऱ्या पालख्याची तयारी आहे. काय असतं बाबा? काही नाही, संध्याकाळी भजन कीर्तन आहे, पुन्हा संध्याकाळी महाप्रसाद आणि सकाळी पुन्हा पंढरपूरकडे प्रस्थान. त्या दिवशी मुलाच्या मनामध्ये एक वेगळाच विचार सुरू होता. आई बोलणारे राजा, पोट भरलं बघ पुरणपोळी खाऊन. आई संध्याकाळी नातांच्या घरी कीर्तन भजन आहे, पुन्हा संध्याकाळी पुन्हा पंगत आहे, तू मला इथंच कोपऱ्यात टाक आणि तू घरी जा, परत संध्याकाळी ये, आपण संध्याकाळी परत भजन कीर्तन ऐकू आणि पुन्हा इथंच पुरणपोळीचं अजून जेवण करू. आईनं त्या लेकरावर विश्वास ठेवला. नातांच्या वाड्यामध्ये एका कोपऱ्यामध्ये त्या लेकराला टाकलं. आई घराच्या कामाच्या ओढीनं निघून गेली. पुन्हा संध्याकाळी परत आली. संध्याकाळी भजन कीर्तनाला प्रारंभ झाला, कीर्तन संपलं, संध्याकाळच्या पंक्ती बसल्या. पुन्हा आईनं लेकराला मोठ्या आनंदानं प्रेमानं भरवलं. बाळा चल आता घरी झालं. नाही आई, सकाळी आपण पालख्या प्रस्थान झालं ना, मग आपण सगळे घरी जाऊ, लोक पंढरपूरला जातील. आईनं पुन्हा विश्वास ठेवला. पुन्हा त्या लेकराला त्याच कोनाड्यामध्ये नातांच्या वाड्यात ठेवलं. आई निघून गेली. ब्रह्ममुहूर्तावर सगळे वारकरी उठले, स्नान संध्यादी कर्म आटपले आणि मग पैठणवरनं दिंडीनं प्रस्थान ठेवलं पंढरपूरला.
त्या मुलानं ठरवलं की आजपर्यंत मी आईला खूप त्रास दिला, इथून पुढे आईला माझ्या त्रासातून मोकळं करायचे. दिंडीनं प्रस्थान ठेवलं आणि त्याच दिंडीच्या मागं तो मुलगा लोटांगण घालत निघाला. दिवस निघायच्या अगोदर दिंड्या बऱ्याच पुढे गेल्या होत्या. तोही तेवढ्याच आनंदानं त्या दिंडीच्या मागं मागं लोटांगण घालत चालला होता. पण अंगामध्ये अनेक काटे खडे रुतून अंग रक्तानं माखलं होतं. पण त्या भगवंताच्या दर्शनाच्या ओढीनं आणि आईला या त्रासातून मुक्त करण्याच्या इच्छेनं तो मोठ्या प्रेमानं तो लोटांगण घालत घालत पैठण सोडून बरंच अंतर चालून पुढे आला होता.
लहुळपर्यंत.
अंग रक्तानं माखलं होतं, अंगामध्ये ठणक होती. दिंड्या यहोवाना लांब ज्ञानोबा तुकोबारायांचा गजर करून निघून गेल्या होत्या. बरंच अंतर पडलं होतं. पुढे दिंड्या कोणत्या मार्गाने गेल्या हे सुद्धा माहिती नव्हतं, पण तरी तो निघाला होता. जवळजवळ जवळजवळ सकाळचे आठ नऊ वाजले. दिंड्या न्याहारीसाठी थांबल्या. तो हळूहळू करत करत तिथपर्यंत आला. तोपर्यंत दिंड्या पुढे निघून गेल्या. भूक लागली होती, तहान लागली होती. निर्णय घेऊन निघाला होता. पण आता खाऊ पिऊ घालणार कोण आहे हा विचार त्या जीवाच्या समोर होता. दिंड्या पुन्हा ज्ञानोबा तुकोबारायांचा गजर करत करत पुढे निघून गेल्या. दिंड्या भराभरा पुढे जात होत्या. हा किती पळून पळून पळणार होता. अंग सगळं रक्तानं माखलं होतं, अंग ठणकत होतं, पोटात भूक लागली होती. आता चालण्याची, लोटांगण घेण्याची शक्ती संपत आली होती. एवढ्यामध्ये कुणीतरी घोड्यावर एक प्रवासी आला. रस्त्याच्या कडेला तो लो लाकडाचा ओंडका पडलेला होता. त्या घोडेस्वारानं पाहिलं, घोड्याहून तो खाली उतरला. दादा, अशा अवस्थेमध्ये कुठे निघालात? बाबा पंढरपूरला चाललो. अहो तुम्हाला हात नाहीये, पाय नाहीयेत. त्यावेळेस त्यानं सांगितलं, दादा देवानं जीव दिलाय, पाय नसले म्हणून काय झालं, मला देवानं जिवंत ठेवलंय म्हणून जिवंत आहे तोपर्यंत त्या जगाच्या मालकाला भेटायला जायचे. वा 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 वा, मी व्यापारी आहे, पंढरपूरचं महात्म्य मी ऐकलं, पण आजपर्यंत आयुष्यात कधी पंढरपूर पाहिलं नाही हो. तुम्ही पंढरपूरला? हो पंढरपूरला. मला नेता का? का थट्टा करताय? मी तुम्हाला कस, अहो मी व्यापारी आहे, मी व्यापाराच्या उद्देशानं पंढरपूरकडे येईन, फक्त मला पंढरपूर माहिती नाही, तुम्ही दाखवा. ते म्हणला मीच कधी गेलो ते तुला दाखवू.
त्या घोडेस्वारानं सांगितलं, दादा चिंता करू नका, तुम्हाला हात नाही पाय नाही येत ना, मी तुमच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करत जात जाईन, तुमच्या राहण्याची व्यवस्था मी करत जात जाईन. तो बोलत होता, हातानं त्याच्या अंगावरच्या जखमेला स्पर्श केला. स्पर्श झाल्याबरोबर त्या जखमेचा ठणका, जखमेच्या वेदना क्षणात कमी झाल्या. त्याला थोडंसं समाधान वाटलं. बाबा मी तुम्हाला पाणी आणून देतो, माझ्याकडे जेवायला आहे. तो घोडेस्वार पटकन गेला, पाणी आणलं, स्वतःच्या हातानं पाणी पाजलं, स्वतःच्या हातानं खाऊ घातलं. बाबा मी पुढच्या गावामध्ये थांबतो, तोपर्यंत तुम्ही या बरं का, मी तुमची वाट बघतो. पोटामध्ये अन्न गेलं, पाणी गेलं, बरं वाटलं. पुन्हा तेवढ्याच तळमळीनं तो भगवंताच्या भेटीसाठी निघाला. तो घोडेस्वार दुसरा नव्हता, तो जगाचा मालक होता. पहिल्याच भेटीला जगाच्या मालकाने येऊन त्या हात पाय नसणाऱ्या लेकराची सगळी सेवा केली. प्रस्थान ठेवलं होतं त्या दिवसापासून जगाचा मालक त्याची सेवा करत करत लवूळ नावाच्या गावापर्यंत आला. लवूळ नावाच्या गावाला दशमीचा योग आला. उद्या एकादशी आहे. पंढरपूरच्या दिशेनं वारकरी लगबगीनं जात आहेत. त्यावेळेस मात्र त्या अपाहिज हात पाय नसणाऱ्या व्यक्तीनं त्या घोडेस्वारांना प्रार्थना केली, दादा इथपर्यंत तुमच्यामुळे आलो हो, आता इथून पुढे मला पंढरपूरला येणं शक्य नाहीये, फक्त जगाच्या मालकाला माझा निरोप द्या की तुझा एक भक्त पैठणवरनं लवूळ नावाच्या गावापर्यंत आलेला आहे, आता पुढेच येणं शक्य नाहीये, म्हणून त्या देवाला आता जास्त अंत न पाहता माझ्या भेटीसाठी इथपर्यंत पाठवा. त्या घोडेस्वारानं सांगितलं, चिंता करू नका, मी जगाच्या मालकाचा मालकाला तुमचा निरोप देतो बरं का. त्या घोडेस्वारानं त्याची सगळी व्यवस्था करून घोडेस्वार निघून गेला. एकादशीचा दिवस उजळला. पंढरपूरमध्ये सगळ्या वारकऱ्यांची मांदियाळी आली आणि जगाचा मालक लवूळ गावामध्ये होता. कधी योग जर आला तर लवूळ नावाचं गाव कुरुडवाडीच्या पुढे आरण नावाच्या गावाच्या अलीकड पाच किलोमीटरवर आहे, तिथं कुर्मदासांची समाधी आहे. हे हात आणि पाय नसणारे भक्त कुर्मदास होते. कुर्मदासाचं दर्शन करून पुढे सावतोबांचं दर्शन करावं आणि सावतोबांचं दर्शन करून तसंच पुढे पंढरपूरला जाता येतं.